मग कशी झाली पंढरपूरची वारी? पांडुरंगाचं दर्शन घेऊन आले, पंढरपूरची वारी झाली. आता आठ दहा दिवस आराम करा इकडे.
नाही ना, आता आराम तर झालाय, परंतु आता आहे ना अं, सद्गुरू गंगागिरी महाराज सप्ताह चालू होत आहे.
कोणता सप्ताह?
सद्गुरू गंगागिरी महाराजांचा दरवर्षीप्रमाणे एकशे सत्याहत्तरावा सप्ताह अं, Nashik जिल्ह्यामध्ये शपंचा गाव आणि तालुका सिन्नर, जिल्हा Nashik या ठिकाणी तो चालू होतो.
दहा ऑगस्ट ते सतरा ऑगस्ट महंत Ramgiri maharaj यांच्या आधिपत्याखाली सप्ताह चालू होणार आहे आणि आम्हाला जावं लागेल.
मी ते सप्त्याला जाणारच आहे, परंतु तुम्ही चला, तुम्ही आनंद घ्या सप्त्याचा, तेव्हा तुम्हाला कळेल सप्ताह काय असतो. तुम्ही जे आम्हाला विचारता सप्ताह म्हणजे काय, तर सप्ताह गेल्यानंतर तुम्हालाही कळेल. तुम्ही पण चला आणि आपण सगळे मिळून सप्त्याला येऊन सप्त्याचा आनंद घेऊ. चला जाऊया सप्त्याला.
चला तर मग आम्ही जाणार आहे, तुम्ही पण या.